नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांकरता आनंदाची बाब आहे की महाराष्ट्र शासनाने जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान हे जाहीर केलं होतं, याच्या चौथ्या टप्प्याचं वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. याविषयीचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आहे. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सहकार व पणन वस्त्र उद्योग विभागाने 8 फेब्रुवारी 2024 रोजी जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार सन 2022-23 या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल अनुदान देण्याचं हे महाराष्ट्र शासनाने जाहीर केलं होतं आणि याचं वितरणही विविध टप्प्यामध्ये सुरू करण्यात आलेलं होतं. यातील 3 टप्पे हे झालेले आहे. आता चौथ्या टप्प्यामध्ये हे अनुदान वितरित केलेलं आहे. तर आता हा सविस्तरपणे हा GR आपण बघूया. या GRची प्रस्तावना आहे आणि जे काही पहिलं अनुदान दिलं गेलेलं आहे त्या अनुदानाचं इथं विवरण आपल्याला देण्यात आलेलं आहे. प्रथम टप्प्यात व दुसरा टप्पा मिळून एकूण किती अनुदान देण्यात आलेलं, त्यानंतर तिसऱ्या टप्प्यातील अनुदान हे 24 नोव्हेंबर 2023 रोजी वितरित करण्यात आलं होतं आणि तिसऱ्या टप्प्यातील अनुदान ही वितरित अशा विविध टप्प्यामध्ये अनुदान हे वितरित केलं होतं. आता चौथ्या टप्प्यातील अनुदान हे वितरित केलं जाणार आहे. आता हा जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण बघूया. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये, खाजगी बाजार समित्यांमध्ये थेट पणन आणि नाफेडकडून विक्री केलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शासन निर्णय 27 मार्च 2023 रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार 350 रुपये प्रति क्विंटल अनुदान हे जास्तीत जास्त 200 रुपये 200 क्विंटलपर्यंत प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं होतं आणि याविषयीचा जो काही शासन निर्णय असेल तो यापूर्वी काढण्यात आलेला होता. आता यापैकी जे काही अनुदान राहिलं होतं ते एकूण अनुदान मंजूर करण्यात आलं होतं 301 कोटी 66 लाख 93 हजार इतक्या निधीपैकी 70% मर्यादेमध्ये 211 कोटी 66 लाख इतकी रक्कम वितरित करण्यास आता जी शासनाच्या वित्त विभागाने ही मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात 10 कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 24,000पेक्षा जास्त असलेल्या त्यांना प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यात 24,000 इतक्या कमाल मर्यादेत अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथ्या टप्प्याखाली आता अनुदान वितरित करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. आता याची मुख्य अट काय आहे ती बघूया. ज्या लाभार्थ्यांचे देय अनुदानाची रक्कम 44,000पेक्षा कमी आहे त्याचप्रमाणे संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसऱ्या व जो काही तिसऱ्या टप्प्यात अदा केली आहे त्याची 24,000 रुपये अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. तसेच लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 44,000 अथवा रुपये 44,000पेक्षा जास्त आहे, म्हणजे ती विविध टप्प्यात एकूण अनुदानाची रक्कम ही जरी 44,000 रुपयेपेक्षा जास्त असेल तर त्यांना आता चौथ्या टप्प्यामध्ये 20,000 रुपये इतक्या जास्तीत जास्त मर्यादेत हे अनुदान आता वितरित केलं जाणार आहे. त्याचा अजून एक त्यांनी मुद्दा दिला आहे तो म्हणजे एकाच लाभार्थ्यास दुबार अनुदान वितरित होणार नाही, याची काळजी ही जे काही अधिकारी प्रोसेस करणार आहे त्यांनी घेतली पाहिजे. त्यानंतर हे जे काही लाभार्थी असणार आहे या लाभार्थ्यांची यादी ही ग्रामसभा असेल, चावडी असेल तिथे वाचन करायचं आहे. ग्रामपंचायतीच्या फलकावरती ही यादी लावायची आहे आणि अपात्र लाभार्थी अथवा अनियमितता आढळून आलेल्या संबंधितावरती कडक कारवाई, म्हणजे जे काही जर खोट्या पद्धतीची कागदपत्रे देऊन कोणी जर अनुदान मिळवत असेल तर अशांवरती कारवाई ही होऊ शकते. त्यासोबतच अनुदानास पात्र लाभार्थी ग्रामसभेचे वाचन करून ही खात्री केली जाणार आहे. अनुदान वितरित करताना प्रकरणावर शहानिशा करून तक्रारी निर्माण होणार नाही याबाबतची दक्षता सदर अधिकाऱ्यांनी घ्यायची आहे. उपरोक्त नियम केल्याप्रमाणे कांदा अनुदान वितरित केल्यानंतर ज्या प्रमाणात उर्वरित रक्कम वित्त विभागाकडून उपलब्ध होईल त्या प्रमाणात 10 कोटीपेक्षा जास्त मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या पात्र नोंदीकरता प्रथम, दुसरा, तृतीय व चौथ्या टप्प्यातील अनुदान हे वितरित केल्यानंतर देय अनुदानाची रक्कम अदा करण्याच्या सुधारित सूचना या देण्यात आलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी प्रस्तावांची तालुका निबंधक सहकारी संस्था तसेच जिल्हा निबंधक सहकारी संस्था यांनी छाननी करून यादी पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेस सादर केली आहे. तसेच पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांनी तपासून अंतिम केलेली यादीनुसार पणन विभागातर्फे सदर अनुदान थेट हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट आपल्या बँक अकाउंटमध्ये हे अनुदान येणार आहे. थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बचत खात्यामध्ये हे जमा केलं जाईल. सदर अनुदान वितरित करण्यासाठी सहसचिव पणन नावे जे काही खाते आहे त्या खात्यामध्ये हे सरकार जमा करेल आणि तेथून हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे.
या योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या अनुदानाची रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बचत खात्यामध्ये ही जमा करण्याकरिता जे काही अधिकारी आहेत त्यांना ती परमिशन दिली आहे आणि आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जमा करण्यात येणार आहे. त्याचाच हा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाकडनं जाहीर करण्यात आला आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना जे काही पहिले 3 टप्प्यामध्ये कांद्याचं अनुदान मिळालं आहे त्या शेतकऱ्यांना आता चौथ्या टप्प्यातील अजून 20,000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यास आता शासनाकडनं सुरुवात झालेली आहे. तर येथील पुढ्या 8 ते 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता राहिलेलं कांद्याचं अनुदान हे चौथ्या टप्प्यामधील 20,000 रुपये हे जमा केले जाणार आहेत आणि जे काही पात्र शेतकरी असतील त्यांच्या खात्यावरती अनुदान हे वितरित करण्यास शासनाने आता 8 फेब्रुवारी 2024 रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार आता मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, हा काही शासन जो काही निर्णय घेतला आहे तो आपल्याला कसा वाटला, जे काही विविध टप्प्यामध्ये शासन अनुदान वितरित करत आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे आणि आपल्या काही प्रश्न शंका असतील तर ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा.
आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.